उन्हाळ्याच्या सीझनमध्ये दुपारच्या जेवणात कधीकधी मस्त अशी चटकदार कैरीची आमटी तर झालीच पाहिजे. तर चला तर मग उन्हाळा स्पेशल कैरीची आमटी बनवूया. नमस्कार, मी ज्योती आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Jyoti Paripurna recipeमध्ये. तर अशी ही झटपट बनणारी तसेच वेगळ्या चवीची अशी चटकदार कैरीच्या आमटीसाठी इथे मी 2 कैऱ्यांचे सालीसकट उभ्या फोडी करून घेतल्या आहेत. काही फोडी मोठ्या असल्याने त्या फोडींना मधोमध कट करून घेतले आहे. तुम्हाला जर या कैऱ्यांवरील साली नको असल्यास तुम्ही त्या काढू शकता. आता आपण इथे आमटीसाठी वाटण तयार करूया. ह्या वाटणासाठी इथे मी 1 वाटी ओले खोबरे किसून घेतले, एक लहान वाटी शेंगदाणे भाजून घेतलेत, 14 ते 15 लसणीच्या पाकळ्या घेऊन 1 चमचा धने घेतले. आता वरून 1.5 चमचा मिक्स मसाला घेऊन थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. जर का मिक्स मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोणताही घरगुती मसाला वापरू शकता. आता थोडेसे यामध्ये पाणी ॲड करून आपण मिक्सरमध्ये याची एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम बारीक असे वाटण तयार झाले. वाटण तयार झाल्यावर गॅसच्या मिडियम फ्लेमवर एक कढई ठेवून त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचे आहे. तेल गरम झाल्यावर यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये 1 लहान चमचा जिरे घालायचे. त्यानंतर 2 कांदे बारीक चिरून घालायचे आहेत. कांदे हे हलकेसे लालसर होईपर्यंत परतत राहायचे. ही रेसिपी एकदम सोपी रेसिपी आहे. तर इथे या कांद्यांचा हलकासा कलर चेंज झाल्यावर आपण यामध्ये वाटण घालणार आहोत. तर हे वाटण यामध्ये घालून थोडेसे पाणी घालायचे. ही आमटी भाताबरोबर तसेच चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता हे वाटण या पाण्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. वरून थोडेसे गूळ घालायचे. गूळ यामध्ये चांगले विरघळले की यामध्ये कैऱ्यांच्या फोडी घालायच्या आहेत. घरात सगळं साहित्य अवेलेबल असेल अशीच ही कैरीची आमटी आहे. तर इथे आपण कोकम अजिबात वापरलेला नाही आहे, कारण कैरी ही मुळातच खूप आंबट आहे. आमटी थोडी दाटसर वाटल्याने मी इथे पाणी अजून थोडंसं ॲड करून घेते. आता इथे मी थोडेसे मीठ घालते. मीठ हे आपल्या चवीनुसार ॲड करायचे. आता वरून 1 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घालायची आहे. यामध्ये पाणी घालताना तुम्हाला आमटी किती घट्ट किंवा किती पातळ पाहिजे त्यानुसार कमी जास्त प्रमाणात घालू शकता. हे चांगलं मिक्स केल्यावर 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनिटे झाल्यानंतर आपण इथे झाकण काढून बघूया. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी लालसर चवीला एकदम वेगळी अशी कैरीची आमटी बनवून तयार झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.